पुंडलिक वरदा हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम राजा राम भगवान की जय. वीर वीराची आरोळी सैन्य चालता गजदळी निष्ठोनीय सारथे करतळी आसुडतळी पडो सरला.
प्रभो रामचंद्र भगवान की जय. आपल्या घागरवाड्यामध्ये रामकथा आहे. माता मावल्या पुरुष वर्ग ही रामकथेची गोडी आपण आनंदानं ऐकत आहात. वनवासी मंडळ वनवासाला गेलेले, एक तारीख आहे, आठ तारखेला शक्ती आहे, रामनाम आहे. माता मावल्यानी जप के जप केलेला आहे. रामनामाचा एवढं महत्व आहे. दादानी त्यांचा सत्कार पण केलेला आहे. बाप्पा आलेले आहेत. उत्तम प्रकारचा सुयोग आहे. रामनाम आहे. वनवासी मंडळी रामनाम घेऊ लागलेले आहेत. राम म्हणे वाट चाली यज्ञे पाऊला पाऊली, राम म्हणे वाट चाली यज्ञे पाऊला पाऊली, धन्य धन्य ते शरीर तीर्थव्रताचे माहेर. राम म्हणे करिता धंदा सुख समाधी त्या सदा. राम म्हणे ग्रासो ग्रासी तोची जीवीला उपवासी. राम म्हणे भोगी त्यागी कर्म न लिंपे ते अंगी. ऐसा राम जपे नित्य, ऐसा राम जपे नित्य, तुका म्हणे तो जीवन मुक्त. वनवासी मंडळ आपले रामनाम घेऊ लागलेले. पावलो पावली त्यांना यज्ञाचं पुण्य. इथं मावल्या माता मावल्यानी जप केला रामनामाचा, दादानी पण सत्कार केला. रामनामाचं एवढं महत्व आहे. आणि ती रामकथा आपण घागरवाड्यामध्ये भाविक मंडळी रसिक मंडळी गोड कथा ही आपण ऐकत आहात. आता रणांगणावर असणारे लंका नगरीमधून खरपुत्र जो मकराक्ष नावाचा वीर आहे, त्यांनी चतुरंग सैन्य आपल्याबरोबर घेतलेले आणि नगराच्या बाहेर इशीच्या बाहेर हे सैन्य बाहेर निघालं. निघाल्यानंतर सारथी अपशकुन झाला. सारथ्याच्या हातामध्ये चाबूक आहे. घोड्याला हाणाय गेला पण हात झटकला आणि तो चाबूक खाली पडला. सारथी तो चाबूक खाली घेऊ लागलेला आहे.
वीर वीरा चियारोळी सैन्य चालता झाली नाही
झाली.
वेगे काढिता सोडा रथातळी झाला रगडा. आस्व चालता पुढे चरणांची उबळा पडती मेटे.
अशा प्रकारे चाबूक खाली पडलेला, सारथी तो घ्यायला खाली घ्यायला तोही खाली पडला. जे असणारे घोडे, घोड्याला तो रथावर असणार शस्त्रास्त्राचा साठा आहे, ते घोडे उडू लागले, पण थकल्यामुळं मेटे कुठे आली आणि घोडेही खाली बसले. हा अपशकून मकराक्ष नावाचा वीर रथामध्ये बसलेला आहे, त्याला अपशकून झाला, त्याची त्याला हृदयामध्ये दचकी बसलेली आहे.
वारुवा क्षीण शक्ती समभूमी मेठे वळती अवघे अडकळनिया पडती कुंटली गती रथाची.
ते जे रथाला झोपलेले वारुईत ना, जे घोडे आहेत ना, त्या घोड्याचं अवसन गर्भगळीत झालं, हातपायला रेंगडे आल्या, घोडे मेटे कुटी बसले. असा अपशकून जिकडं तिकडं तो जे असणारा दुचिन्ह वाटू लागलेले त्या मकराक्षाला मकराक्षाला वाटवा लागलं की आता आपल्याला दुचिन्ह होऊ लागलेले, पण मन घट्ट त्यांनी रण रणांगणामध्ये आलेला वीर त्यांनी केलेला आहे.
उठोनी आहे अश्व समाज रथ करू जात आहे सज्ज, रथाचा मोडोनी पडिला आहे ध्वज, जेवी कवी झलकला की
तो जे सारथी आहे, सारथ्याने त्या घोड्याच्या पाठ थोपाटलेले घोडे कसे तरी उभे केलेत रथाला, आणि तो सारथी पुन्हा धुरेवर बसलेला आहे, कासरे हातामध्ये घेऊन रथ हाकू लागलेला आहे. एवढ्या संधीमध्ये दुसरा अपशकून आहे बाबांनो. रथाचा जो ध्वज आहे मकराक्षाचा फडफड करतोय, तो जे घो तो जे असणारा ध्वज आहे वारा विरुद्ध दशेने, तो ध्वज वाऱ्याच्या झुळकीनं नीट बांधला नसेल, उन्मळून खाली पडला. हा दुसरा अपशकून मकराक्ष वीराला झालेला.
प्रतिकूल वायू खवळला आहे बळी, डोळा उघडी तरी घे धुळी, जो तो ध्वनी डोळे चोळी आश्रुते गाळी गजासो.
ते जे असणारे नाथ महाराज वर्णन करू लागलेले आहेत. वारा प्रतिकूल समोरून वाहू लागलेला आहे, मग धुरळा उडू लागलेला आहे मकराक्षाच्या सैन्यामध्ये, डोळ्यामध्ये केर कचरा चालला, डोळे पुसू लागले, अशी अवस्था बेचैन झालेली आहे. अशा असा प्रकार त्या ठिकाणी रणांगणाच्या ठिकाणी म्हणले झालेला आहे.
करीता वाजंत्र्याचा गजर येता मकराक्षाचा भार, तो देखोनिया वानर वीर विता सत्वर मिसळले.
तो जे असणारा मकराक्षांचा भा मकराक्षाचा भार आहे, राक्षसी सैन्य ढोल वाजू लागले, भेऱ्या वाजू लागल्यात, वाद्य वाजू लागलेले, राक्षसांच्या आरोळ्या आहेत. असं तुळशीनं हिरेरीनं ते राक्षसी सैन्य रण रणभूमीवर येऊ लागलेले. मकराक्षाचं सैन्य, चतुरंग सैन्य रणांगणामध्ये आल्यानंतर तिकडून वानर वीराने पाहिलेले, वानरांना रामनामाचा भुभुकार करून वानराचं सैन्य समोर मुकाबला करायला सज्ज झालेले.
ऐसे देखोनिया पशकुना मकराक्ष सांडी उपेक्षून, जेथे उभे राम लक्ष्मण तेथे आपण शीघ्राला.
तो जे मकराक्ष आपल्या रथावर आहे, सारथ्यानं रथ हाकलेला आहे, मकराक्षाच्या अंगामध्ये वीरश्री आलेली आहे. मकराक्ष सारथ्याला म्हणतो की हे सारथ्या, माझा जो रथ आहे ना, जिथं राम आणि लक्ष्मण असते त्यांच्या समोर नेऊन रथ उभा कर. हा मकराक्ष म्हणला, ध्वज पडला कुठं, अपश घोडे मेटे कुठे आले, असल्या अपशकुनाला म्हणले मोज मोजत नाही. पुढून मांजर आडवी गेली, माणसं पुढे जायचे माघारी येते. आशाला म्हणले मी असा जरी अपशकुन झाला तरी म्हणले मी महागार घेणार नाही. अशा धिटाईनं तो मकराक्षे पुढं पुढं सैन्य त्याचा रथ चलू लागलेला आहे.
उडो उडो वानर झापडती राक्षस वार, तैसेच सोबती निशाचर रणी वानर मर्दिती.
अशा प्रकारे रणांगणामध्ये.
युद्धाला सुरुवात झालेली आहे. वानरांनी झाड शिळा पाषाणाचा मारा केलेला आहे. युद्धाला सुरुवात झालेली आहे. जिथं जिथं राक्षस सैन्य थपकाय लागले, घाबरायला लागलेले, युद्ध सुरू आहे. अशा प्रकारचं म्हणले त्या ठिकाणी होऊ लागलेलं आहे.
रणी खवळा लावे ताळ वानरा निशाचरा प्रबळ रोमहर्षविता तुंबळ हलकल्लोळ राक्षसा.
अशा प्रकारे युद्ध हतघाईवर आलेले. समोर येईल त्याला फटका, वानरांना राक्षसाला फटके द्यायचे, राक्षसानी वानरावर मारा करायचा. अशा प्रकारे तुंबळ युद्ध युद्ध सुरू झालेले. जिकडं तिकडं हाहाकार होऊ लागलेला आहे. दोन्ही वीर हा दोन्हीकडचं सैन्य हातघाईवर नेटानं म्हणले युद्ध करू लागलेलं आहे.
शूळपटी सविंधी तिबान आणि तिशिला द्रुमा पाषाण फोडोनी अंगत्राण धनुष्यबाण मोडीती.
ते जे असणारे राक्षस आपल्या हातातले सुळे, पट्टीसे, त्रिशुळे, बाण, हत्यार राक्षस वानरावर मारा करू लागलेले. तिकडून वानर झाड, पाषाण, वृक्षे, पर्वत राक्षसावर फेकू लागलेले. या प्रकारे म्हणले तुंबळ युद्ध दोही पक्षामधून दोहीकडची बाजू नेटानं जिद्दीनं आपल्या आपल्याला विजय कसा मिळेल असं म्हणून युद्ध करू लागलेले.
जैसे दानवासी सुरवर रणी भिडती आती दुर्धर तैसेची वानरानी निशाचर गोरांदरा मांडिले.
नाथ महाराज वर्णन करून सांगू लागले, जशा पद्धतीनं स्वर्गामध्ये रणभूमीवर देवांचं आणि राक्षसांचं युद्ध व्हावं तशा पद्धतीनं राक्षसाचं आणि इकडं वानराचं दोघाचं समोरासमोर तुंबळ प्रकारचं युद्ध होऊ लागलेले म्हणले.
मोडोनी मोडिले देखोनी निशाचर सैन्य मकराक्ष वाहनी अगुण रणी त्रासीले वानरगण सपीचे बाण भेदोनी.
रणांगणामध्ये ज्यावेळेस युद्ध चालू झालेलं आहे, वानर आणि राक्षस राक्षसी सैन्य भंगलेले.
चला पुढील वाचक बालासाहेब महाराज नागरगोजे.
लक्षामध्ये आलं नाही. मकराक्ष इकडं तिकडं भोवताली बघू लागलेले तर आपलं सैन्य महागा हलू लागलेले. मकराक्षाची तळपायाची आग मस्तकाला गेलेली आहे. तो जे असणारा मकराक्षे मग आपल्या हातामध्ये धनुष्यबाण घेऊन सज्ज झालेला आहे.
किती किती वेळ? प्रभु रामचंद्र भगवान की जय, पवनसुत हनुमान महाराज की जय, महाराज की जय,
संत गोपाळ बाबा संत भगवान बाबा महाराज
की जय. महाराज जरा समजून घ्या, मी काही वाचक नाही. मोडिले देखोनिया निशाचर सैन्य, मकराक्ष वाहोनिया गुण, रणी त्राशिले वानरगण, सपिच बाण भेदोनी.
मकराक्षानं थोडं मागं वळून बघितलेलं तर आपलं सैन्य थोडं पिछेहाट होऊ लागलेलं आहे. मकराक्षाच्या लक्षामध्ये आलेलं आहे. मकराक्षाचा राग, डोळे लाल बंद केलेले तर अंगामध्ये राग अनावर झालेला आहे. मकराक्षानं निवडक निवडक बाण, सोनेरी पिसारा ज्या बाणाला आहे असे निवडक बाण भातेतून काढले, धनुष्यावर लावले आणि असंख्य बाण सोडायला सुरुवात केलेली आहे. नव नव ते मारा वानराला सहन व्हायना, बाणाचे रट्टे लागल्यानंतर वानर खाली पडू लागले.
सपिच्छी खडतरता बाण, रणी त्रासिले वानरगण, श्रीरामा पासे अवघे जन, आले पळून अतिभीत.
ते जे बाण आहेत आलेले सपिच्छे म्हणजे बाणाचा पिसारा पाठीमाग वानराच्या हृदयामध्ये घुसायला लागले पिच्छासह. तो मार काय सहन व्हायना, वानराचा अवसन गळाले, वानर आरडत ओरडत किलकिल करत सोळाचळ पर्वताच्या पायथ्याला प्रभू रामचंद्र लक्ष्मण बिभीषणजी बसलेले, वानर त्या ठिकाणी गराणा करीत आलेले आहे.
सपिच्छी खडतरता बाण, रणी त्रासिले वानरगण, श्रीरामा पासे अवघे जन, आले पळून अतिभीत. श्रीराम कृपाळू संपूर्ण, निवारोनिया राक्षस बाण, आश्वासोनिया वानरगण, अभयदान तया दिदले.
अशा प्रकारे प्रभू रामचंद्रानं कृपादृष्टीने पाहिलेले आलेले बाणाचं निवारण केलेले, आपलं जे सैन्य त्यांना आश्वासन दिलेले, धीर दिलेला आहे की बाबांनो घाबरू नका, मी आहे आपल्या पा तुमच्या पाठीशी. प्रभू रामचंद्र त्या ठिकाणी मग काय करू लागलेले तेही म्हणले ऐका.
आश्वासोने वानरगण, संत्रासिता राक्षस सैन्य, ते मकराक्षे देखो ना रागे आपण जलपत.
पुन्हा वानर नेटानं युद्ध करू लागले तर राक्षसाचं सैन्य पुन्हा महाग हटायला लागलेले. ते मकराक्षाच्या लक्षामध्ये आल्यानंतर मकराक्षानं नेटानं मेघासारखी गर्जना मकराक्षानं केलेले आपल्या सैन्याला मकराक्षे धीर देऊ लागलेला आहे.
कोण तो राम कैसा येथे जेने जिनोनिया जनस्थानाते मारिले माझ्या पितयाते बंधू सहित ससैन्य.
त्या रणभूमीमध्ये सारथी रथ हाकू लागलेला आहे. मकराक्ष हातामध्ये धनुष्यबाण घेऊन आहे आणि मोठ्यानं गर्जना करत आहे मकराक्षे, कोण आहे राम, कोण आहे तो लक्ष्मण. त्या पंचवटीच्या ठिकाणी, नाशिक त्र्यंबकेश्वरच्या ठिकाणी, त्या पंचवटीच्या ठिकाणी ज्या रामानं खर दूषण त्रिशरा, माझा जो वडील आहे म्हणला खर, खराबरोबर युद्ध केलं, खराला मारलेला असा राम कुठे, तो मला दाखवा, माझ्या पुढे म्हणले मी बदला घ्यायला आलेलो आहे.
ते तुझी संग्राम ख्याते आज मी आणेन समाप्ते, तुम्ही बापुडे मनुष्य किते माझे शरघाते उरावया.
मकराक्ष वीर म्हणत आहे की हे रामन लक्ष्मण म्हणजे माझ्या समोर म्हणले बापुडे एक क्षुल्लक आहे, माणसं आहेत म्हणले, तो तर राक्षसी आहार आहार आहे आमचा, आमचं खाद्य म्हणले, त्याला म्हणले मी जुमानणार नाही. अशा प्रकारचा खर रण रणभूमीवर रथामध्ये सारथी रथ पुढं पुढं नेऊ लागलेला आहे रामाकड, वलगणा मोठमोठ्यानं खर करू लागला आपलं तो मकराक्ष करू लागलेला आहे.
जनस्थाने मी नव्हतो तेथे म्हणून पावले ते यशाते, आता जाणवेल येथे संग्रामार्थ पुरुषार्थे.
तो जे खरंय ना आपला पुरुषार्थ, आपला बडीवार, आपला मोठेपणा मोठेपणानं म्हणत आहे. त्या पंचवटीच्या ठिकाणी म्हणला मी नव्हतोच, मी जर असतो तर त्या राम लक्ष्मणाला म्हणले सपाटा दाखवला असता, खर दूषण त्रिशारा होते त्यांच्याबरोबर जमलं म्हणला, पण आता माझ्याबरोबर जमणार नाही. अशा प्रकारचा खर तो जे असणारा मकराक्षे बोलू लागलेला आहे.
पुरुषार्थची या प्रोडे मारीन लाम राम लक्ष्मण जोडे, वानराचे करीन जोडे तीतव बापुडे वनचरे.
तो मकराक्ष म्हणत आहे वानर तर म्हणले घोड्यासारख्या इकडे तिकडे.
चला पुढील वाचक दादा हरी दादा हरी महाराज मुंडे आणि सूचक मोहन महाराज पालकर.
या या महाराज या, पाच वेळा वाचा या. या या महाराज या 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 पाच वेळा या.
आवाजच हनुमानजीने दिला, तुम्ही सांगितलं मला, आणि आता आवाज कसा जाईल? जा हनुमानजी देते आवाज, जा.
किती ओवी?